नमस्कार, मी सतीश शेवाळकर, आपण बघत आहात वेद न्यूज. जगाचा पोशिंदा बळीराजा व त्यामध्येच कृषीप्रधान भारत देश हा ओळखला जातो, पण खरोखरच शेतकरी हा राजा झाला आहे का? कारण प्रत्येक वेळेस दरवर्षी दर महिन्याला आत्महत्याचे सत्र सुरूच राहते आणि त्यामध्ये आमचा यवतमाळ जिल्हा हा देखील सर्वात जास्त आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना इथं याची नोंद झालेली आहे. अशाच वेळीस बऱ्याचशा सामाजिक संघटना विषय मांडत असतात, पण कोणतंही सरकार आलं तरी शेतकऱ्याबद्दल आपुलकी व त्यांना जाग येत नाही असं वारंवार आपल्या लक्षात येतेच. यामध्ये पुसदमध्ये लाक्षणिक उपोषण एक दिवसीय आणि शेतकरी संघटनेचे नेते मनीष जाधव यांनी आज पुसदमध्ये तहसील कार्यालयासमोर सकाळी साडेदहा वाजता एक दिवसीय उपवास करून सतत होणाऱ्या आत्महत्या थांबल्या पाहिजे याकरता लाक्षणिक उपोषण मांडले. याला विविध शेतकरी व संघटनेनेही सहकार्य केले. यामध्ये त्यांनी काय प्रतिक्रिया मांडल्या व तसेच पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी सुद्धा या बाबतीत प्रतिक्रिया मांडल्या व आपली स- सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त केली हे आपल्याला दिसले आहेत. आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे सविस्तर बघूयात.
आपणा सर्वांना कल्पना आहे, एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला अतिशय काळाकुट्ट दिवस उजाडला आणि या महाराष्ट्रातील, या देशातील पहिली आत्महत्या, सामूहिक आत्महत्या साहेबराव करपे व त्यांच्या कुटुंबियांनी कष्टकरी शेतकऱ्याने सततच्या नापिकीमुळे केली आणि त्यानंतर आत्महत्येचं हे सत्र सतत चालूच आहेच. आत्ताच आमचे मित्र मनीष भाऊ जाधव यांनी सांगितलं त्याप्रमाणे शंकर नंदू पवार या शेतकऱ्याने काल रात्री, वडदचे ते शेतकरी आहेत, कष्टकरी शेतकरी, त्यांनी आत्महत्या केली. एकोणीसशे शहाऐंशीपासून आजपर्यंत सतत हे आत्महत्याचं सत्र, हे वेदनादायी सत्र हे चालू आहे आणि तरीसुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. शेतकऱ्यांसाठी काही ठोस पावलाव उचलावं असं आज आजपर्यंत कोणताही राज्यकर्ता असो, मग आज हे आहेत आधी दुसरे होते, कोणत्याच राज्यकर्त्याला वाटत नाही. जो शेतकरी अन्नधान्य पिकवतो, सगळ्या जगाचा पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कोण्याही राज्यकर्त्याला, कोण्याही नेत्याला वेळ नाही आहे. मागील कित्येक वर्षापासून आमचे मित्र मनीष भाऊ जाधव अतिशय तळमळीने शेतकऱ्यांचे प्रश्न हे आपल्या परीने उचलतात, त्यांची दखलही मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे छोटे मोठे असलेले प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्याचा ते त्यांच्या परीने प्रयत्न करतात.
आणि शेतकऱ्यांना हमीभावाची अतिशय आवश्यकता आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. सो हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांचं स्वप्न होतं की हा शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यासाठी त्यांनी आपल्या पुसद परिसरामध्ये दोन दोन साखर कारखाने, दोन दोन सूतगिरण्या उभ उभारल्या. परंतु अतिशय दुर्दैवाने इथं सांगावंसं वाटते की या सहकार सहकार कायमस्वरूपी हा सहकार संपला किंवा संपवण्यात आला आणि आता प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. मालकी हक्कानं ते कारखाने धनदांगड्या लोकांनी विकत घेतले आणि आज ते ते जे भाव देतील त्याच भावात आपल्याला आपला ऊस, आपला कापूस त्या सुतगिरणीला द्यायचं काम पडत आहे. सहकाराचं तत्त्वच नंतरच्या राज्यकर्त्यांनी मातीमोल करून टाकलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना माझं हे आव्हान आहे, आत्ताच अविनाश काका पोळकट यांनी जसं सांगितलं, आत्महत्या हा काही पर्याय नाही आहे. आपल्यावर कितीही बिकट परिस्थिती आली, शेतकऱ्यावर कितीही बिकट परिस्थिती आली, काहीही झालं, कोण्याही परिस्थितीमध्ये आपला धीर न सोडता कोणत्याही शेतकऱ्याने या आत्म यापुढे आत्महत्या करू नये, हीच खरी श्रद्धांजली आपली साहेबरावजी करपे व त्यांच्या कुटुंबियांना राहील असं मला वाटते. आज आपण इथं मागील दोन हजार सतरापासून मनीषभाऊ जाधव यांच्या नेतृत्वात आपणा सर्वांना कल्पना आहे की साहेबराव करपे यांच्या स्मृतिदिनानिमित्त, त्यांच्या परिवारातील कुटुंबातील व्यक्तींच्या स्मृतिदिनानिमित्त एक दिवस अन्नदात्यासाठी अन्नत्याग आंदोलन ते करतात आणि यावर्षी त्यांनी पुसदला करण्याचा मानस व्यक्त केला. चार दिवसापूर्वी मला त्यांचा फोन आला. मनीष भाऊ म्हणाले की हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांचा परिसर, यांचं हे गाव आणि शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे, शेतकऱ्यांची तळमळ असलेला एक नेता आपल्या परिसरामध्ये होऊन गेले स्वर्गीय वसंतरावजी नाईक, त्यांच्या गावात आपण हे आत्मक्लेश आंदोलन अन्नदात्यासाठी अन्नद्या अन्नत्याग आंदोलन करायचं आहे आणि त्यासाठी आज आपण इथं अन्नदात्यासाठी अन्नत्याग आंदोलन इथं आपण सर्वजण याचा याची दखल प्रशासनाने घ्यावे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत कमीत कमी त्या मूलभूत गरजा तरी पूर्ण करण्याचं काम राज्यकर्त्यानं केलं तर अशी विदारक परिस्थिती कोण्याही शेतकऱ्यावर येणार नाही असं माझं ठाम मत आहे.
आज एकोणीस मार्च शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील स्मृतिशेष एक दिवसीय आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन हे आम्ही दोन हजार सतरापासनं एक दिवसीय उपवास करून साहेबराव करपे पाटलांच्या हुतात्म्याला, त्यांच्या बलिदानाला सामूहिक श्रद्धांजलीच्या माध्यमातनं आम्ही हे एक दिवसीय उपोषण करत असतो. खऱ्या अर्थाने आज कृषीप्रधान या शब्दावरच माझा आक्षेप आहे, कारण या देशामध्ये शेतकऱ्यांच्या होत असलेल्या ज्या आत्महत्या आहेत या प्रत्यक्ष शासन व्यवस्था व यंत्रणेकडून केले गेलेल्या हत्या आहेत. शेतकरी आजही शासनाच्या धोरणाचा अनास्थेचा बळी आहे, कारण राज्यामध्ये या चालू खरीप हंगामामध्ये सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी या सहा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेला आहे, जो आकडा मानवी संवेदनेला अस्वस्थ करतो. पण दुर्दैवाने राज्यामध्ये सत्तेत सत्तेचा उपभोग घेणाऱ्या सत्ताधीशांना त्या शेतकऱ्यांच्या प्रती संवेदना व अनास्था वाढल्यामुळे कायम दुर्लक्षित असलेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. मी आज साहेबराव करपे पाटील साहेब यांच्या स्मृतिदिनी राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी या निवडणुकीच्या कालखंडामध्ये जे काही आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं, शेतकरी कर्जमुक्त व्हावं, त्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला होता, तो त्यांनी शब्द पूर्ण पाळावा व वसंतराव नाईक साहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पुसद विधानसभा मतदारसंघातनं आज आम्ही आमचे नेते शरदभाऊ मैन यांच्या उपस्थितीमध्ये हे आम्ही अन्नत्याग आंदोलन आज पुसदमध्ये करतोय. वसंतराव नाईक साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी इथल्या राज्यकर्त्यांनी प्रयत्न करून शेतकरी हा कारखानदार व्हावं हे अभिलाषा उराशी बाळगून वसंतराव नाईक साहेबांनी संपूर्ण हयात शेतकऱ्यासाठी खर्ची घातली. त्यांचं राज्यकर्त्यांनी आदर्श घ्यावा व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, कारण शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर झालेलं कर्ज हे शासन धोरणाचं पाप असून हे पाप त्यांनी धुवून काढावं आणि आमच्या हक्काचं जे त्यांनी आजपर्यंत आमची लूट केलेली आहे ते लूट आम्हाला वापस द्यावी अशी मागणी या एक दिवसीय आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून मी सामूहिक श्रद्धांजलीतनं करतो.